तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काय मालकाच्या आठवणी काय?
त्यानंतर आपण अतिथी देवो भव म्हणून त्यांची व्यवस्था केल्यानंतर तिसऱ्या पंक्तीमध्ये आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे.
अतिशय कोवळ्या वयात इयत्ता सातवीला महाराष्ट्र विद्यालय झेंडूबुवाच्या मठातली शाळा, त्या ठिकाणी शिक्षण घेत होतो.
शिस्त आणि शांतता हाच आपल्या पांडुरंग परिवाराचा संस्कार आहे. तेव्हा सर्वांनी शांततेमध्ये या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा आहे.
महात्मा गांधींची 100वी शताब्दी आणि माझा जिल्ह्यात भाषणात पहिला नंबर आला होता. त्यावेळी मालकाने येऊन शाळेत माझा सत्कार केला. ही माझी मालकाची पहिली भेट. त्यांचं जीवन मला जवळनं आणि पाहायला मिळालं. एका वेगळ्या कुटुंबात जन्म झाला असताना सुद्धा त्यांनी शेतकरी वर्गासाठी संपूर्ण जीवन आणि त्यांच्या जीवन कार्य व्यतीत केलं. सर्वसामान्य त्यांच्या मनात एक कणव होती आणि त्यांच्या जीवनात शेवटच्या अंतापर्यंत चालत राहिले.
उपस्थितांना एक नम्र विनंती आहे की आपण अत्यंत शांततेमध्ये दर्शन घ्यायचं की या व्यासपीठाच्या उजव्या कोपऱ्यातून यायचंय, मोठ्या माणसांचं त्या ठिकाणी व्यासपीठाचं दर्शन घ्यायचं आहे आणि शांततेमध्ये उतरायचं आहे.
कोरोना काळातही त्यांनी जनतेचा संपर्क सोडला नाही आणि त्याचमुळं त्यांना थोडासा हा मृत्यू स्वीकारावा लागला.
एकाच वेळी सर्वांनी गर्दी करू नका.
हे दुर्दैव आहे.
त्या ठिकाणी असणारं स्टेज, असणारी उपस्थिती अत्यंत शांततेचं या ठिकाणी करा.
आज मालकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी इथं आलो. या कार्यक्रमाला येणं हे सुद्धा माझ्यासाठी भाग्याचं आहे आणि त्यांचं ऋण, त्या ऋणाची जाणीव ठेवण्याचं एक फूल वाहण्याची मला संधी मिळाली.
तसेच महाप्रसादाचा पहिल्यांदा आस्वाद घ्या आणि महाप्रसादानंतर देखील आपण त्या ठिकाणी घेण्यासाठी येत आहोत.
काल उद्धव ठाकरे मुंबईमध्ये असं म्हणाले की महाविकास आघाडीचा उमेदवार पदाचा चेहरा जाहीर करा, माझा पाठिंबा असेल. उद्धव ठाकरेंना घाई झाली मुख्यमंत्री पदाची?
हा महाराष्ट्र विकास आघाडीचा प्रश्न आहे आणि त्यांच्याकडे 10 ते 12 मुख्यमंत्रीपदाची स्वप्न बघणारे नेते आहेत. उद्धव साहेबांचा दावा हा त्यांनी केलेला आहे. आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस नेमकं काय करते आपण पाहायचं आहे.
या ठिकाणी वृक्षारोपणाच्या उपक्रमाअंतर्गत
म्हणजे मुख्यमंत्री पदावरून मतभेद होतील आणि परत फाटाफूट होईल.
ही
युवा नेते प्रणव मालक यांच्या तर्फे आज सुफलंची छाया या उपक्रमाअंतर्गत वडाचं झाड प्रत्येक गावामधून कुटुंबामार्फत दिलं जाणार आहे.
झालेली युतीच तत्वहीन आहे, कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पाया
तरी ते झाड व्यवस्थित लावून त्याचं संगोपन करायचं आणि खऱ्या अर्थानं तीच आदरांजली मोठ्या मालकांच्या रूपाने द्यायची म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यायची.
हा बाजूला उद्ध्वस्त करून त्यांनी तिन्ही आघाडीत सामील होण्याचा निर्णय घेतला. हा शिवसैनिकासाठी निश्चितपणानं दुःखदायक आहे.
यांच्यामध्ये गर्दी करू नका कृपया.
उद्धव साहेबांविषयी सर्वांना आदर प्रेम असेल, परंतु शिवसैनिक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडणार नाही असा मला विश्वास आहे.
व्यासपीठावरील सर्व बंधूंना विनंती आहे की आपण अत्यंत शांततेमध्ये या ठिकाणी यायचं आहे मालकांच्या या ठिकाणी दर्शन घेत आहेत, त्यांच्याबद्दल
तुमचे सहकारी
आपणा सर्वांचं पांडुरंग परिवाराच्या वतीनं.
दीपक आबा साळुंके आता विधानसभेची तयारी करतायत, त्यांनी दावा केलाय सांगोल्यावरती.
सर्वच ठिकाणी अनेक ठिकाणी अनेकांच्या तयाऱ्या सुरू आहेत. मैदान लढणारी माणसं मैदानात येणारच आहे, निवडणुका होणार आहे. जनता जो कौल देईल तो प्रत्येकाला स्वीकारावा लागणार आहे.
तुम्ही मैदानात असणार आहे
मी सदैव मैदानात असतो, मैदान कधी सोडायची मला सवय नाही.
बापू, बापू, प्रशांत मालकाला काही सल्ला दिला का उभारण्यासंदर्भात?
ताकदीनं?
मालकाला सल्ला देण्या एवढा मी मोठा नाही, परंतु
नाही पण
हा हा
मालकांना काहीतरी चांगली संधी मिळावी ही मनोमन माझी इच्छा आहे.
कानात काय सांगितलंय का तसं?
नाही, सोबत असावे का बाहेर?
सोबत या म्हणून सांगितलंय तुमच्या सोबत?
महायुती
सोबतच आहे आता.
नाही ना, पक्षाबरोबर.
महायुती बरोबर.
भाजप आहे म्हटल्यावर शिवसेना एकत्र आहे, सोबतच.
मग आता अशी सध्या परिस्थिती आहे, भाजपपेक्षा शिंदे सेनेचे अधिक जागा येतील अशी चर्चा, सर्वे आलाय. काय याच्या संदर्भात तुमचं मत आहे?
या बाबतीत मी काय बोलत नाही, पण एवढंच सांगतो, महाराष्ट्रात अतिशय तळात जाऊन प्रामाणिकपणे काम करणारं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. त्याला अनुभवी असलेल्या फडणवीस साहेबांची, कार्यक्षम असलेल्या अजितदादांची साथ आहे. येणारे सरकार हे महायुतीचे येईल, या बाबतीत मला कोणतीही शंका नाही.